हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. उन्हात बाजावर जेवायला बसली, सगळ्यांनी या. छानपैकी वांग्याचं भरीत चपाती. एकटी जेवण करते, लय गार लागते आणि हो का वार कसलं सुटलंय, भरा भरा आवाज येत असेल तुम्हाला. लय वारा सुटले आणि लय थंडी वाजते. सगळं काम आवरलं आणि म्हणलं चला आता जेवण करा. एकटी जेवण करायला बसली, सगळी जेवण गेली, कोणीच नाही जेवायला माझ्याबरोबर. छान असं जेवण चाललंय. छान हो का असं. आणि हो का वारं सुटले मस्त. झाडांवरती पाणी लावलं या. जेवण काय झालंय, गिनीगोल भिजवायचा होता. आज गुरुवार, आज शेवटचा लाईटीचा दिवस असतो. बघू, आमचा आबा तिकडे दारे धरतात. आबांचं कवा होतंय काय माहिती. मोटर चालू आहे का तिकडं. तिकडं आबा खाली दिसायचं नाही तर जरा भिजावते. आता किती पाणी राहिलंय काय माहिती. 3-3:30ला लाईट जाते. आहे पाणी, पाणी आता खाली गेलंय. आ पाणी किती काय बघायला आलते. ही भिजवायचं राहिलंय ना, त्या दिवशी सोमवारी लाईट गेली निम्म्यातनच, ही भिजवायचं राहिलं, भिजावलंच नाही. आता मका सुकायला लागली, कारण का त्यातला गिनीगोल कापून काढलाय, खुरापलाय. मग आता भिजवावं तर लागणारच आहे. तू वर जा. अहो का इकडं असं मकाला हे करायचं राहिलंय ना, सुकायला लागली लय पार. तिकडं गिनीगोल हे सुकलं की मग काय, एकदा आता परत ना आज लाईट गेली तर मग डायरेक्ट सोमवारी संध्याकाळचं अंधारात कुठं भिजवायचं. अंधारात पण नाही काय भिजवाय, लाईट आहे इथं पडते ह्याच्या. कुत्री का बघतात काय माहिती काय आले. आबांचं भिजवून झाल्यावर बघू आता, अर्धा तास लाईट घावली तरी भिजवून होईल. आबांनी तिकडं काय कडबा का काय टाकले, दारी धरते तो पण दिसलं का? चुलतायत आमच्या ह्यांचं सक्क. इरबळचं 2 दिवस ते भिजावतात आणि 2 दिवस आम्ही भिजावतो. आणि कशाला तोडले झाडाचं बी ह्या? हो का ह्या हो का ही पण बी उगून येत नाही ना. हे झाड कशाचं काय माहित नाही, पण त्याला जणू काय बोर आले गत आले. हो का लईच आले ते.
सुकी आले म्हणजे ती पोरी.
आणि बोर नाही तर कशाचं त्याचं कशाला बी तर तीच माहित नाही. त्या झाडाचं नावच माहित नाही. पण शोचं झाड आहे, पण कसलं कशाचं आहे तीच माहित नाही.
सगळे
शोचीच आहे सगळे. मस्त जेवण झालं आता. आता आत्या आणि बापू येत्याला. वर भाजी काढायला गेली होती, थोडीच भाजी.
माझी मला बी जायचं.
जायचंय की जाऊ की मा अश्विनी ती न्यायला रानात. मग जाऊ आपण, गाडी नेली ना मग. आताशी माझं काम आवरलं आणि जेवण केलं.
गाडी लावलेली मी ते मगच बघितलं पप्पा तिथं आणि तिथं तुमची आहे.
हा.
पप्पा नाहीत घरी आमचं गेल्या.
नाही की पप्पाची गाडी आहे, पप्पा आज मोठी गाडी घेऊन गेले तर म्हणूनच लावला होता तिला फोन, येते येते. इथं व्हायचं असं बाहेर बसायला बरं वाटतंय, कारण का वारं सुटलंय आणि गरम उन्हात व्हायचं भारी वाटतं थोडा वेळ बसायला, कारण गारट्याने डोकं ही खूप दुखतंय या. जड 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 आलंय आणि आज तर इतकं वारं सुटलंय की काय सुसा नाही, असं वाटायला लागलंय काय होतंय का, पाऊस येतोय का काय. आजच्या उद्याच्या दिवस जाय पाऊस आला म्हणजे बरं होईन, आमची मका करायची, नाही तर कणसं वाळलेल्याचं काय खरं नाही व्हायचं. उद्या सकाळ सकाळ लवकर जायचं पोती भरायला, पिशव्या भरायच्या आणि मशीन बोलवायला लगेच करायचं ते, नाहीतर पाऊस थोडंफार आला तर सगळं वाटोळं. असं वातावरण झालंय आज, वारंही सुटलंय. असू द्या तर शुभ दुपार बाय सगळ्यांना. तुमचं झालं असं जेवण, माझं झालं जवळजवळ आता 1 वाजली या. सगळं काम आवरायचं म्हटलं काय झालं आज विकाय जायचं, त्याच्यामुळं आत्यांचं ते चाललं होतं, त्या तपलं उरकून गेल्या शेताला. असू द्या बाई सगळ्यांना. की कसं पंचायतीत बसली त्या कुत्र्यांना. जेवलेलं भांडं पण इथंच आहे, न्यायचंय आता घासायला. अजून लय काम आहे. जेवण केल्या केल्या लय लगेच काम करू वाटत नाही, कंटाळा येऊन जातो.
तिथं काय सांगले?
बाय सगळ्यांना.